नमस्कार, तर आज आलोय आपण घोडेश्वर मंदीर या ठिकाणी. तर या हे मंदिर आणि बघूया आजचा व्हिडिओ या ठिकाणी मी काढणार आहे, तर कसा होतोय बघूया. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, आवडला तर शेअर करा. तर इथला असा परिसर आहे, पाठीमागं बघू शकता असं मंदिर आहे. तर बघूया इथं आपल्याला काय बघायला मिळते. हे डोंगरावरती वसलेलं मंदिर आहे. खाली बघू शकताय, खाली अशी इकडून वाट येते सुरुपलीहून. या गावचं हे मंदिर आहे. कुरु कुरूकली सुरुपली या गावाच्या मध्ये असणारे मंदिर आहे, डोंगरावरती आहे. तर इथला परिसर बघू शकता आपण. तर समोर चाफ्याचं झाड दिसते. इथं समोर डिकमोळ आहे, दीपमाळ म्हटली जाते ती अशा प्रकारची. इथं बघू शकता, इथं झाडं किती लावलेली आहेत आणि हा इथला परिसर आहे. तर हा परिसर बघू शकताय तुम्ही कसा आहे. पाठीमाग वडाचं झाड आहे. इथं भाविक भक्त येतच राहतात, त्यामुळे मंदिर हे कायम चालू असते. तर बघू शकता आपण हे मंदिर अशा प्रकारे. आपण आलो या मंदिरामध्ये.
मंदिराची जी मूर्ती आहे ती स्वयंभू आहे, म्हणजे कुठेही स्थापित केलेली नाही, तर पूर्वीची जी पाषाण आहे ते मूळ स्वरूपातलं आहे. इथं अशा पद्धतीच्या मूर्त्या आहेत. इकडे बघू शकता, इथं झाडं कशी जुनी आहेत. आपण आलोय आता मंदिराच्या मागच्या बाजूला. हे बघा, हे आहे मंदिराची मागची बाजू. इथं झाडं किती छान आहेत आणि पाठीमागं असा डोंगर आहे. हे मूळ डोंगरावरती वसलेलं देवस्थान आहे. याची यात्रा दसऱ्याच्या दसऱ्याच्या काळामध्ये इथं यात्रा असते मोठी याची, तर खूप गर्दी असते इथं. हे बघा, हे वडाचं झाड आहे. असा इथला मंदिर परिसर आहे. इकडे पाहू शकताय, वरती डोंगरावर वसलेलं मंदिर आहे. इथला परिसर छान आहे. कधी आलात तर इकडे नक्की भेट द्या. आता मी थोडं जाणार आहे त्या वरच्या बाजूला जिथं डोंगर आहे आणि तिथला थोडा शूट करणार आहे. तुम्ही बघू शकताय, पाठीमागे त्या मंदिरापासून मी इथून वरती आलेलो आहे डोंगराच्या टॉपला. इथून खाली बघा मंदिर आणि बरोबर त्याच्या पाठीमागे असा व्ह्यू आहे बघा. इकडे छोटं तलाव आहे, इकडे झाडे बघा कशी.
अशा पद्धतीने हे मंदिर आहे, एकदा याला भेट द्या. तर बघू शकता मी आलो इथं वरच्या बाजूला डोंगरावरती आणि हे खाली आहे ते मंदिर. तिथला तिथून आपण आलो वरच्या बाजूला. तर इकडं असं वरती डोंगर आहे बघ, बघू शकता इकडं मुलं आलेले आहेत. मागे झाडं वसवलेले आहेत, वन विभागाने तयार केलेले आहेत. हे असं पठार आहे इथं बघा, छान फुलं दिसत आहे त्याला बारीक बारीक आलेली. अशा पद्धतीचा इथला आजचा व्हिडिओ आहे. बघू शकता परिसर किती सुंदर आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.